नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला म्हणलं छोटासा ब्लॉग तयार करूया. बघूया आपण शुभांगी काय करत आहे. बघूया आपण शुभांगी काय करत आहे. ओ शुभांगी मॅडम, अगो अगो इथं बसलेत. काय चालू आहे हो शुभांगी मॅडम? ओ शुभांगी मॅडम, काय चालू आहे?
शाळेत जायची तयारी.
हा बघा, होय काय चालू आहे?
मेकअप चालू.
कुणाचं स्वराचा? बघू स्वरा. बघ, अरे अरे दाखव ना स्वरा, लाज आले स्वरा, लाज आले स्वरा, लाज आले. बघू बघू स्वरा मेकअप. I बघा आमच्या स्वराला शाळेत जाण्यासाठी मेकअप करत आहे शुभांगी. तुम्ही करत ना का मेकअप?
मला कुठं जायचं?
होय का? बघा स्वराचं शाळेसाठी आवरून झालेलं आहे.
नीट बस, नीट बस.
स्वरा बघू इकडे. ए स्वरा, स्वरा लिहिला असते हो आमची. शुभांगी मॅडमचं कुठून आले काम फिम काय?
काय झालं नाही.
बघा आमचे बंटे साहेब कसे बसले बघितलं का? <laughs> पायवर करून. त्याला लाव की जरा पावडर, काय काळं पिळं. आ होय बुकच केले.
केलं त्याच्या त्याने.
बघा आमच्या बंटीचा मेकअप, आमच्या स्वराचा मेकअप बघा. बघू इकडे सर बाई. अय्यो स्वरा लाजाले बघा, स्वरा लाजाले बघा बाई.
सोन्यानं माझ्या छान केलं. उठ, आळस जायला तुझ्या अंगातला.
म्हणून तर म्हणाल त्याला आंघोळ घासून घालत जरा. तुमचा गेला काळच. हो मॅडम, का हो टोकूच बांधला आज?
माझा कवा जातला हम्म.
थंडी वाजाली आहे.
थंडी वाजायली.
चला लवकर शेताकडे जायचं आपल्याला,
हम्म.
हरभरा काढायला जायचं का? आवरा पटपट, उशीर होईल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा आमचा बंटी कसा झोपला आहे. शाळेच्या नावाखाली निवांत झोपला इथं.
एखादा धरणार आता.
आज एकादस आहे मोठी. अयो बघा मित्रांनो, आज मोठी एकादस आहे. म्हण धरूया का आपण एकादस मोठी? मोठी आहे म्हणलं धरा का चालेल.
हम्म.
शाबू पिबू करा कढई भरून, नंबर एक बरं का. ते बटाटा फिटाटा चांगलं मस्तपैकी टाकून
हम्म, खावा तेवढंच.
मोठी एकादस आहे म्हणलं धरा लागला. बघा आमच्या स्वराची तयारी चालू आहे शाळेत जाण्यासाठी. बघू स्वरा, अयो कुठं चढालीस? तर दप्तर पॅक करायला आहे.
दप्तर भरायला लागले ते.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग तयार झालेला आहे. तरी सर्वांनी पूर्ण बघ बघावा.
उठ की वाग्या, उठा. उठ की.
चला बाय बाय मित्रांनो.
Bye bye.